Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
वनहद्दीत अवैधपणे मुरुम उत्खनन करीत असलेल्या जेसीबीच्या जप्त करीत संबंधितांवर गुन्हा दाखल करून कारवाई करण्याची घटना वडोदा वनक्षेत्रामध्ये वनविभागाच्या पथकाने केली. यामुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याबाबत वनसूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार तालुक्यातील उचंदे येथील वनकक्ष क्रमांक 590 क मध्ये जेसीबी मशीनच्या साहाय्याने मुरुम उत्खननाचे काम सुरू असल्याची गुप्त माहिती वनविभागाला मिळाली होती. या माहितीच्या आधारे जळगाव वनविभागाचे उपवन संरक्षक प्रवीण साहेब तसेच सहाय्यक उपवन संरक्षक उमेश बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली वडोदा वनपरिक्षेत्र अधिकारी परिमल साळुंखे यांच्यासह वनपाल गणेश गवळी, वनरक्षक गोसावी, DS Pawar, Asure, Koli, More यांच्या पथकाने कारवाई केली. 18 रोजी रात्री 11च्या सुमारास सदर कारवाई करण्यात आली. दरम्यान घटनास्थळी पथकाने धाव घेताच जेसीबी मशीन पळवून नेण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता, परंतु उचंदा येथील स्मशानभूमीजवळ जेसीबी मशीन क्रमांक MH 19 CZ 4613 ताब्यात घेण्यात पथकाला यश आले. या प्रकरणी भादवी व गुन्हा 1927 अंतर्गत मशीन ऑपरेटर स्वप्नील कोळी आणि मशीन मालक नारायण इंगळे या दोघांवर वनविभागाच्या विविध कलमानुसार गुन्हा नोंदवण्यात आला. तसेच या प्रकरणी अधिक तपास वनपरिक्षेत्र अधिकारी परिमल साळुंखे करीत आहेत. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. Aarambh Parv news करिता प्रतिनिधी पंकज तायडे, मुक्ताईनगर.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.